आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाला जवळपास वीस महिने पूर्ण झालेत. ना आरोपी सापडलेत ना आरोपी निष्पन्न झालेत. याच निषेधार्थ आज बीडच्या परळी तालुक्यातील कनेरवाडी येथे Rasta Roko आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर Rasta Roko आंदोलनामध्ये विविध सामाजिक संघटना देखील सहभागी होणार आहेत. माझ्यासोबत अ, ज्ञानेश्वर ते ते काय सांगाल, आज Rasta Roko आंदोलन करण्यात आलेलं आहे?
हे माझ्या गाववाल्यांनी म्हणजे सासरच्यांनी माहेरच्यांनी जी एक आमची लेक आणि सून न्यायासाठी भटभट भटकत आहे की अठरा आता एकवीस महिने झालं तिला न्याय नाही. ज्यावेळेस विष प्राशन केलं तेव्हा सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांनी मला साथ दिली. म्हणजे अगोदर मला वाटायचं की एवढं काही आ, हे नाही आहे, म्हणजे देतील न्याय देतील, पण मला न्यायाची काहीच भूमिका वाटली नाही. तेव्हा मी विष प्राशन केलं आणि आता पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत आहे आणि मला न्याय मिळेल ही मला आता म, ही अपेक्षा वाढली आहे.
आज दोन्हीकडले बी माहेरच्या आणि सासरच्या लोकांनी Rasta Roko आंदोलन पुकारलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत आहे?
हा, मी तर सहभागी होणारच, कारण माझ्या न्यायाच्या लढाईसाठी जर सगळे रस्त्यावर उतरत असते तर मी कशी मग नाही उतरणार? मी पण येणार. मी इतकं आठ एकवीस महिने आता लढा देते आणि अजून पण लढा देणारच आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
नक्कीच आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात गटाचे सचिन खरात आहे. सर, काय सांगाल, तुम्ही देखील आज आंदोलनामध्ये सहभागी होत आहे?
मी आज त्यांना भेट देण्यासाठी आलो होतो. मला इथं आल्यानंतर समजलं की आज त्यासाठी ते आंदोलन करणार आहेत आणि त्यांना न्याय मिळाला नाही. अठरा महिने झाले माझ्या माहितीनुसार या प्रकरणाला, त्यामुळे ते आंदोलन करत आहेत. मुळात आंदोलन त्यांनी करणं हेच खेदाची बाब आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर बीड जिल्हा हा बहुजनांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटलांना खासदार केलेलं होतं, परंतु याच जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर माननीय गोपीनाथ मुंडे साहेब सुद्धा याच जिल्ह्याचे आहेत आणि त्यांच्या कन्या आज मंत्री, राज्याच्या मंत्री आहेत, तरी सुद्धा त्यांचं सुद्धा आडनाव मुंडे आहे, यांचं सुद्धा आडनाव मुंडे आहे, तरी सुद्धा मुंडे घराण्यातल्याच व्यक्तीला आज स्वतःला न्याय मिळावा यासाठी आंदोलन करावं लागतंय, हीच खेदाची बाब आहे.
नक्कीच आज अ, बीडच्या परळीतील कनेरवाडी येथे आंदोलन होते. नक्कीच कशा पद्धतीने आंदोलन होते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.